मंडळी, झटपट तयार होणारी ही अळूवडी सर्वांच्या आवडीची. तर करायचं काय आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे टाकून वाटून घ्यायचं आहे जाडसर असं. एका भांड्यामध्ये एक कप बेसन घ्यायचं, चार चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं, वाटलेलं वाटण टाकायचं, कोथिंबीर टाकायची चार चमचे, यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून घ्यायचं, लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि मीठ टाकून चवीप्रमाणे या पद्धतीनं असं पीठ मळून घ्यायचं आहे, पातळ करू नका. आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यावरती उलटसुलट ठेवून व्यवस्थित असे पीठ लावून घ्यायचे आहेत. जास्त जाडसर पीठ लावायचं नाही आहे. त्यानंतर व्यवस्थित असे फोल्ड करून घ्यायचे आणि ह्याचा रोल तयार करून घ्यायचा. या पद्धतीनं रोल आहे तो घट्टसर करायचा. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. दोन रोल तयार झालेले यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत दहा ते पंधरा मिनिटासाठी. छान असे रोल आहेत ते वाफलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर थंड झाल्यानंतर आळूवडी आहे ते कट करून घ्यायचे. एका पॅनमध्ये व्यवस्थित असं तेल टाकून छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. खूप छान अशी आळूवडी तयार झाली.